मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल आता खूप मोठी अपडेट आलेली आहे. खास महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आता लाईनीमध्ये उभे राहून अर्ज भरायची गरज नाहीये, कारण तुम्ही आता घरी बसल्या तुमच्या मोबाईलवर तो अर्ज भरू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर ते ऍप्लिकेशन ओपन करून त्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचंय आणि पुढची सगळी माहिती काय काय भरायची आहे याची सगळी माहिती आपल्या वेबसाईटला दिलेली आहे. आता दुसरी अपडेट म्हणजे या योजनेसाठी आता वयोमर्यादा वाढवली गेलेली आहे, जी 60 वरून आता 65 वर्ष झालेली आहे. आणि त्यासोबतच आता 5 एकर जमिनीची अट सुद्धा रद्द झालेली आहे. आणि तिसरी अपडेट म्हणजे या योजनेला अर्ज करण्यासाठी आता मुदतवाढ झालेली आहे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत. तर या योजनेला मोबाईलवर ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची सर्व माहितीची डायरेक्ट लिंक आपल्या ब्रॉडकास्ट चॅनलमध्ये मी दिलेली आहे. आपल्या ब्रॉडकास्ट चॅनलची लिंक आपल्या बायोमध्ये दिलेली आहे. माहिती महत्वाची आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत, लोकांपर्यंत हा व्हिडिओ लगेच शेअर करा. अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी मला फॉलो करा.
तर मित्रांनो, तुम्ही मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान यांचं नारी शक्ती दूत म्हणून एक ॲप आहे. ते ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा म्हणून येतं. तिथं तुम्ही फुल नेम, ईमेल ID, तुमचा जिल्हा आणि तुमचा तालुका आणि नारी शक्ती टाईपमध्ये जे की तुम्ही सामान्य महिला असेल तर सामान्य महिला असं तुम्ही हे करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही पुढच्या स्टेप पूर्ण करायचे आहेत.